ऑप्टिकल रिमोट करतात, शुक्रवारी ऑप्टिकल दरवर्षी दुकान टाकताय तुम्ही ऑप्टिकल.
साहेबांचा लेखी आदेश म्हणजे दूरध्वनी आदेशानुसार आंदोलन थांबवण्यासाठी
सध्या ऑलरेडी कसं आहे की आपण जास्तीत जास्त म्हणजे परवानगी आहे 480चा तर मग क्लोज करतो. हे 100 केस आणि हे यांनी केलं आहे
याच्यापूर्वी सर परमिशन आम्ही दिल्या, ती सहाय्यकांनी दिली होती.
बाकीच्या
मला आठवते आम्ही 20-25 मुलं घेऊन तेव्हा आलो होतो फक्त प्रादेशिक स्वरूपात.
तुम्ही शुक्र तुम्ही
20-25 मुलांमध्ये सहाय्यकांनीच आम्हाला दिली होती. असाच साहेब नव्हते, फोन करून त्यांनी आदेश घेतला आणि लगेच परमिशन दिली.
आता परिस्थिती फार बदललेली आहे. हे नाही, छोट्या छोट्या नाही, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला फार फेस करावं लागतं. म्हणजे आमचं खाली तुम्ही मला वाटते ना, हे पद फार खालच्या लेवल असं आहे.
सर या जे
आधी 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 कसं राहायचं त्यावेळेस बॉस शेवटी खुर्चीच मेन राहते, एक लक्षात घ्या.
एज्युकेशनचे बॉस आहात सर आपण,
खूप खूप बदलला, खूप बदलला.
हो ना, पण त्यांचा आदेश घेऊन करू शकतो ना आपण, त्यांचा आदेश घेऊन करू शकतो ना आपण.
मग तेच आहे ना, आता तेच आहे ना. साहेबांनी सांगितलं तुम्ही ॲश्युरन्स द्या 100% होईल म्हणून त्यांचे बाकी तुम्हाला
मला ठोस काय आज ठोस.
तुम्हाला सांगतो मी शुक्रवारी.
सगळ्यांना पकडा ते असन तर कागद असन तर वर.
जय भवानी. शिक्षण आमच्या हक्काचं. वर्ग 11वीला वाढीव प्रवेश मिळालाच पाहिजे. शिक्षण विभागाने वर्ग 11वीला वाढीव प्रवेश दिलाच पाहिजे. नांदगाव खंडेश्वर येथील कनिष्ठ महाविद्यालयाला दरवर्षी शिक्षण विभागाकडनं वाढीव परवानगी दिल्या जाते. त्यानुसार विद्यार्थ्यांचं ॲडमिशन तात्काळ केलं जाते. 2 वर्ष झाले आम्हाला कंटिन्यू आंदोलन करावं लागत आहे शिवसेनेच्या वतीनं की विद्यार्थ्यांना वर्ग 11वीला विज्ञान शाखेसाठी वाढीव विद्यार्थ्याची प्रवेश क्षमता वाढवून देण्यात यावी. परिस्थिती अशी आहे की शासन सांगतं एकीकडे की बा एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, परंतु परमिशन देताना शिक्षण विभाग मात्र एक एक महिना लावत आहे. त्यामुळं आज आम्ही या ग्रामीण भागातले 100 विद्यार्थी या ठिकाणी आणले. जवळपास 100 विद्यार्थी वर्ग 11वीच्या प्रवेशापासून वंचित आहे. त्यामुळं आज उपसंचालक कार्यालयामध्ये 2 तासापासून ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणाहून ठोस लेखी आश्वासन आम्हाला वाढीव प्रवेशाबाबत भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणचं ठिय्या आंदोलन थांबवणार नाही आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आमची असेल. यांना प्रवेश वर्ग 11वीला प्रवेश मिळवून देण्याची जबाबदारीसुद्धा आमची असेल.
आम्ही एका महिन्यापासून शाळेत फिरून राहिलो. आम्हाला ॲडमिशन मिळून नाही राहिलं. आमचे वडील शेतकरी आहे, ते शेतात जाताना आमच्या मागं फिरन का ते आम्हाला ॲडमिशन मिळून देण्याच्या मागं येईल. आम्हाला ॲडमिशन द्यावी.
कोणत्या शाळेत, कोणत्या कॉलेजमध्ये, काय सांग?
शिवाजी high school.
नाव तुझं?
एकता मिश्रा.
माझं नाव यश विजय मारबते आहे. मी नांदगावमधला कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. आम्ही इथं पाचवीपासून इथं ह्या शाळेमध्ये शिकत आहे आणि आम्हाला अकरावीमध्ये ॲडमिशन मिळत नाही आहे. आता आम्ही कुठं जाणार आहे? आम्ही एक महिन्यापासून त्या शाळेमध्ये घुमत आहे. आम्हाला सोमवार सांगत आहे, मंगळवार सांगत आहे. आम्ही कुठं जाणार आहे? आता आम्ही पुस्तकं घेतले, ड्रेस घेतले शाळेचे, आता कुठं टाकणार आहे आम्ही ड्रेस? किती दिवस झाले आम्ही इथं सकाळपासून आलो आहे, इथं 1-1.5 घंटा झालेला आहे, बसलो आहे, तरी आम्हाला कोणी परमिशन देत नाही. इथचे सर लोक. तर आम्ही जाणार कुठं आहे आता? हां, माझं नाव यश विजय मारबते आहे. मी नांदगाव खंडेश्वरचा आहे. आम्हाला परमिशन द्या अशी मी साहेबांना विनंती करतो. बस.
माझं नाव स्नेहा खडसे आहे. मी पौर येथे राहते. आम्हाला ॲडमिशन पाहिजे 11वीसाठी विज्ञान नांदगाव हायस्कूलमध्ये, शिवाजी हायस्कूलला. आणि सर्वांनी लाडका भाऊ लाडकी बहीण काढली, एक लाडकी भाची पण काढू द्या, बस.